नमस्कार मित्रांनो, मी Mantesh Mathpati. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जे तुम्हाला येणाऱ्या नवीन एक्झाममध्ये किंवा एक्झाम असतील, नवीन काय पेपर असतील किंवा मुंबई पोलीस असेल, पोलीस भरती, MPSC, तुम्हाला प्रत्येक भागात हा करंट अफेअर हा एकदम महत्त्वाचा असतो आणि तुम्हाला मदत होऊन जाईल. जे कोणी नवीन असतील त्या मुलांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जे काही आपले अगोदरचे व्हिडिओ आहेत ते पाहून घ्या, तुम्हाला खरोखर खूप मदत होईल. चला तर आपण प्रश्न चालू करूया. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्र लोकसेवा आयोग अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर ऑप्शन क्रमांक डी, रजनीश सेठ. प्रश्न दुसरा, गृहव्यापार कायदा आणि न्यायव्यवस्था जलसंसाधने मंत्रालय कोणाकडे आहेत? तर कोणाकडे आहेत? देवेंद्र फडणवीस, ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न तिसरा, वर्तमानमध्ये महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते कोण आहेत? एकनाथ शिंदे, ऑप्शन क्रमांक डी. आणि जे देवेंद्र फडणवीस आहेत हे कोण आहेत? गृहमंत्री. राहुल नार्वेकर कोण आहेत? तर अध्यक्ष आहेत. प्रश्न चौथा, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक बी, विजय वडेट्टीवार. प्रायोजक कोण आहेत? टाटा. आवृत्ती कितवे? तर 17वी. फायनल कुठे झाले? M.A. Chidambaram stadium. Sixer king Abhishek Sharma, सर्वाधिक सिक्सर मारणार आणि सर्वाधिक महागडा खेळाडू हा लक्षात ठेवा मिचेल स्टार्क. आणि सर्वाधिक शतके जॉस बटलर आणि अर्धशतक कोणाचं आहे? तर विराट कोहली. आणि मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर कोण आहे? सुनील नरेन. आणि player of the match final कोण आहेत? Mitchell Starc. हे महत्त्वाचे महत्त्वाचे लक्षात ठेवा. परत लॉंगेस्ट सिक्स कोणी मारलेले आहे? तर MS Dhoni. त्यानंतर CSK आता पण किती वेळा? 5 वेळा. आणि मुंबई इंडियन्स 5 वेळा. आणि कोलकाता नाईट रायडर्स हे किती वेळा? 3 वेळा. आणि 2008ला जी सुरुवात झाली IPLची तेव्हा कोण विजेते होतं? तर राजस्थान रॉयल्स. आता पुढचा बघूया आपण प्रश्न. प्रश्न सातवा, सध्याचे भारताचे लोकसभा स्पीकर अध्यक्ष कोण आहेत? स्पीकर किंवा अध्यक्ष, तिथं स्पीकर म्हटलं जाते. कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक ए, ओम बिर्ला. प्रश्न आठवा, खालीलपैकी 1000 सरोवरांचा देश कोणता? तर कोणता? ऑप्शन क्रमांक बी, फिनलंड. आणि लक्षात ठेवा, सर्वात आनंदी देश जरी म्हटला तर फिनलंडच आहे. वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण होता? तर नीरज चोप्रा, ऑप्शन क्रमांक बी. UPSCचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? प्रीती सुदान, ऑप्शन क्रमांक बी. हा कालच झालेले आहेत, आपण लगेचच आपल्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, कारण एकदम फास्टमध्ये अपडेट ठेवलेला असतो आपण. प्रश्न 11वा, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे 27 जुलै 2024मध्ये स्थापन होऊन किती दिवस झाले आहेत? म्हणजे कितवा साजरा केला गेला? 80, 84, 86. ऑप्शन क्रमांक सी, 80वा. त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. म्हणजे केंद्रीय राखीव पोलीस म्हणजे काय? CRPF, central reserve police force. स्थापना कधी झाली? 27 जुलै 1939. आणि मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली. महासंचालक कोण आहेत? अनिश दयाल सिंग.
प्रश्न 12वा आहे, गगनयान अंतराळवीर सह संयुक्त ISमध्ये प्रवास करतील, कोण करतील संकट? तर नासासोबत करणार आहेत. परराष्ट्रमंत्री एम जयशंकर यांनी कोणत्या ठिकाणी क्वाड परराष्ट्र मंत्रालय बैठकीत हजेरी लावली? तर टोकियोमध्ये, ऑप्शन क्रमांक बी मध्ये. प्रश्न 14 आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा 100% पडणार आहे. तर प्रश्न वाचूया आपण. प्रश्न क्रमांक 14, 10 metre air pistol mixed team, लक्षात ठेवा मिक्स्ड टीम, वैयक्तिक पण त्यांनी घेतलेले आहेत आणि मिक्समध्ये पण घेतलेले आहेत. नेमबाजीमध्ये कोणी कांस्य पदक जिंकलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक सी वरीलपैकी दोन्ही. कोण? तर मनु भाकर, सरबजोत सिंग. त्याबद्दल आपण एक मोस्ट IMP point बघूया. एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदक जिंकणारी पहिली भारतीय आहे. शेवटचा प्रश्न आहे आपला 15वा, राष्ट्रीय जल जीवन अभियानाने जुलै 2024 पर्यंत किती कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाच्या पाण्याची जोडणी दिली आहे? तर किती? ऑप्शन क्रमांक ए 15 कोटी. आपण काय ॲड टाकलेले आहे, म्हणजे जे आता जे ॲड निघलेले आहे ते बघून घ्या. ज्याचे ज्याचे स्टेनोग्राफीचा जो कोर्स झालेला आहे त्यांच्यासाठी काय महत्त्वाची गोष्ट आहे, तर 2006 ही पदं निघलेली आहेत. तुम्ही पॉज करा व्हिडिओ, पूर्ण माहिती बघून घ्या. म्हणजे ज्यांचे ज्यांचे कोर्स झाले त्यांनी ह्या पदासाठी अर्ज करा. अर्ज आपली ऑनलाईनची शेवटची तारीख काय आहे बघितलं, 17 ऑगस्ट 2024 आणि परीक्षा कधी होणार? ऑक्टोबर नोव्हेंबरला. आणि एक महत्त्वाची गोष्ट, आपल्या 2 टेलिग्राम चॅनल आहेत. SV academy तुम्हाला माहिती आहे, स्वामी विवेकानंद अकॅडमी विश्रामबागमध्ये, आणि नवीन बॅच चालू झाली आहे 29 जुलैपासून चालू झाले आहे. जेणे जेणे कोणी जे नवीन मुलं असतील ते सर्वजण ॲड व्हा. तुम्हाला एकदम परफेक्ट शिकवले जाईल किंवा एकदम उत्तम, आणि रिझल्ट पण फास्ट आहे त्या क्लासचा. जे कोणी आपल्या सांगली भागात असतील त्यांनी SV अकॅडमीला ॲड व्हा. आणि जे आपले मिशन खाकी महाराष्ट्र राज्य हा जो चॅनल आहे, हा चॅनल तुम्हाला बाकीचे पूर्ण अपडेट दिले जाईल. ह्या पण चॅनलला जे कोणी आहेत ते ॲड व्हा, ह्याच्यावर बाकीची माहिती तुम्हाला दिली जातील. आपण परत भेटू उद्या नवीन करंट अफेअर घेऊन. धन्यवाद.